असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी दोन मिनिटं जावं लागत आहे, तिथं काय भीड तुटत नाही, थांबलं थांब म्हटलं थांबावं लागतंय प्रत्येकाचं ऐकावं. आणि उशिरा येऊन सुद्धा लांबनं आलेले पाहुणेला थांबून आम्हीच आधी भाषण करून जायचा प्रयत्न करावा लागलोय. ह्याबद्दल तुमच्या सगळ्यांची क्षमा मागतो, कारण कार्यक्रम खूप आहे. तर पुन्हा दिल्लीचा दौरा आमचा सारखा असतो, त्यामुळे ते मधल्या काळात जास्तीत जास्त गावांना भेटी द्यायचा प्रयत्न असतो. आणि त्याच्यापेक्षा दुसरं म्हणजे माझा सत्कार हा मी खूप वेळा घेतला या गावचा, खरं म्हणजे आज निमित्त आहे, तुम्हाला बोलवायचं होतं, कारण एवढे कष्ट ह्या ठिकाणी नगारे सर आणि त्यांचे सगळे सहकारी कष्ट घेऊन ह्या ठिकाणी पक्ष जीवन ठेवतात, लोकांच्या कामात आहे आणि त्या पक्षाचा आपल्या आघाडीतून आमदार निवडून आला याचा अभिमान आणि आनंद या सगळ्यांना खूप आहे. आणि त्यामुळे तुमचा सत्कार घेण्यासाठी खूप दिवस चाललेला, तुम्ही वेळ दिला. सकाळी मला वाटते दहा अकरा वाजेपासून ते या ठिकाणी देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. तुमच्या आजोबांचे सुद्धा या गावशी खूप संबंध होते, या ठिकाणी ते यायचे सुद्धा, जुनी माणसं एकामेकात प्रत्येक चळवळीत एकत्र असायचे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी रोहित दादा सुद्धा येणार होते, पण आता नाही आले तरी आम्हाला सुमनताई आहेत, आम्हाला जास्त आनंद असतो का आम्हाला अडचण नसते. रोहित दादा त्या ठिकाणी मुंबईत जाऊन आपल्यासाठीच भांडून काही ना काहीतरी निधी आणायचाच प्रयत्न करत असते. आणि शरद भाऊ, तुमच्यावर आणि तुमच्या वडील आधी चेअरमन होते, अण्णा होते, अण्णा आता आमदार आहेतच, पण तुमच्यावरही ह्या हे गाव खूप अवलंबून आहे. कारण मधल्या काळात vasantdada कारखाना अडचणीत आल्यावर काही काळ बंद होता, त्यावेळेला उसाचं करायचं काय, आता पेटवून देऊन सोडा टाकायचा काय, अशी परिस्थिती असताना तुम्ही आधार दिला आणि त्या आधार दिल्यामुळेच ह्या ठिकाणी आपला ऊस कुठेतरी जाऊ शकला. आजही मोठ्या प्रमाणात तुमच्या टोळ्या ह्या ठिकाणी येतात आणि त्यामुळे लोकांना ह्या ठिकाणी साथ मिळते. आणि म्हणून तुमचाही सत्कार ह्या ठिकाणी असं एकत्रित घ्यायचं ठरलं होतं आणि म्हणून तो पण मी आपला येऊन चटका म्हणून दोनदा सत्कार स्वीकारून गेलेलो आहे, म्हणून जरा मी लवकर जातो, तुम्ही थांबा आणि लोकांच्या अडचणी समजून घ्या. आता हा प्रश्न अण्णांनी मांडला, पण तो प्रश्न ते पूर्वी पण मांडलेले आहे, त्यामुळे हा प्रश्न मला आधीपासून माहिती आहे. म्हणून हा जो देशमुख साहेब तुम्हालाही माहित असावा का तुम्ही विधिमंडळात आज त्या ठिकाणी काम करताय, तर जल संधारण जलसंपदा जो आपला खाता आहे त्या खात्याच्या माध्यमातून ह्या ठिकाणी एक प्रकल्प राबवला गेला. आता कदाचित जयंत पाटील साहेब मंत्री असताना त्या प्रकल्पाची सुरुवात झाली की जी शारपट जमीन आहे त्या शारपट सुधारण्यासाठी सांगली जिल्ह्यातून सुरुवात झाली. आमचं दुधगाव जिथे गाव आहे त्यावेळी प्रकाश बापूंनी सगळ्यात पहिला सुरुवात केली. योगायोगानं त्या ठिकाणी ते दांडेकर म्हणून गृहस्थ होते, त्यांनी त्या सचिंद्र पाईपची निर्मिती सांगलीत तयार केली आणि ते सगळे एकत्र होऊन दुधगावात त्या ठिकाणी ग्रांट मिळवून दुधगाव गावची शारपडासाठी सचिंद्र पाईपलाईन आणि पुन्हा त्याची निचऱ्याची व्यवस्था, त्यात आमच्या कारखान्याने सुद्धा मोठे चर टाकून देणे, मोठे पाईप टाकून देणे, शेतकऱ्यांच्या माध्यमातून गावोगावी करणं, ही सचिंद्र पाईपची व्यवस्था केल्यामुळे शारपड झालेली जमीन ही चांगला उतार देऊ लागली.
आणि त्यानंतर एक प्रकल्प असा अजून आणला पाहिजे म्हणून आपल्या शेजारच्या मतदारसंघातले गणपतराव पाटील म्हणजे त्या ठिकाणचे आमच्या आप्पासाहेब पाटील साले पाटलांचे चिरंजीव, त्यांच्या कारखान्या मात्र पण त्यांनी त्या ठिकाणी तो राबवला आणि ते राबवल्यावर जवळजवळ शंभर टन एकरी उतारा क्षारपड जमिनीत, क्षारपड जमिनीत शंभर टन उतारा काढायचा त्या लोकांनी यशस्वीपणे प्रयोग केला. आता आपल्या भागात ते केलं पाहिजे म्हणून जयंत पाटील साहेबांनी त्यावेळेला एक पायलट प्रोजेक्ट दिला, शासनामार्फत आपण एखादा करावा की शासनामार्फत हा जर राबवला गेला तर हे यशस्वी होते का, आणि त्यासाठी त्यांच्या मतदारसंघातले आमच्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातले आपल्या मिरज तालुक्यातले आणि वाळवा तालुक्यातले काय गाव, त्यात कवठे पिरान होतं, मला वाटतं समडोळी होतं, आष्टा होतं, ते शेजारचे हे पाच गावची निवड केली आणि त्या पाच गावाला ऐंशी टक्के हे राज्य शासन पैसे देणार, दहा टक्के त्या कार्यक्षेत्रातला कारखान्याला द्यायचे आणि दहा टक्के निधी हा शेतकऱ्यांना द्यायचा आणि असा हा प्रकल्प करायचा पायलट प्रोजेक्ट त्या ठिकाणी केला. दुर्दैवानं काय झालं, आधी पैसे शेतकऱ्यांना द्यायचे म्हटल्यावर ती दहा टक्के रक्कम सुद्धा ती एस्टिमेट खूप वाढली आणि आपण स्वतः करत असताना जी साठ सत्तर हजार होणारी गोष्ट होती ती शासनाने इतर त्यांच्या सिस्टम प्रमाणे डीएसआर प्रमाणे तिला भाग गेली आणि प्रत्येक शेतकऱ्याला ती रक्कम वीस पंचवीस तीस हजार रुपये यायला लागली आणि ते कर्ज लवकर उभं व्हायला कुणाच्या जमिनीवर बोजा आहे, कुणाची जमीन काय, माणूस मेला, वारस नोंद झाली, पाच पाच वारस लागले, बहिणी पोरी लग्न करून गेल्या, त्यांची बी नावं होती, त्यांच्या सह्या मिळणार, अशा अडचणीत त्या ठिकाणी काय झालं नाही. त्या ठिकाणी न झाल्यामुळे तो प्रकल्प रखडला. ह्या गावाने कवठेएकंद पाणी नाही, पाणी लांबून आणले कृष्णेतनं, किती किलोमीटर जवळ सात आठ किलोमीटर, पंधरा पंधरा सोळा किलोमीटर पाणी नदी बसून ते ह्या ठिकाणी लांब आणले. आता पाणी आणताना भरत चढायला आपण पण पाजलं, एवढं पाजलं एवढं पाजलं की त्याला आता पाणी ओका लागले आमच्या जमीन, त्यामुळे हे पाणी त्यावेळी येऊन गेलं. आता ही स्कीम जी चालवली ती एवढ्या छान हीच नाही, एक दोन तीन स्कीम सगळ्या मिळून आपलं जे पाणी पुरवठा आहे एवढ्या छान चालवल्या की त्यातून मागे लागून सगळ्यांच्या त्याची कर्ज माफ करून घेत नाही. दुर्दैवानं काही लोकांना पुढे जमीन विकायला लागल्यामुळे बऱ्यापैकी लोक ह्यातून सुटली, कर्जमुक्त झाले आणि संस्थेने पण चार पैसे बाळगून ठेवले आणि संस्थेला आता चार पैसे शिल्लक आहेत. त्यामुळे जर ते शेतकऱ्यांना त्या पाच गावात होत नसेल पैसे द्यायचे तर आमची संस्थेमार्फत आम्ही ते देतो, कारखाना दहा टक्के देत नसेल तर तेही आम्ही देतो. अशी तयारी या गावाने दाखवल्यामुळे नवीन पायलट प्रोजेक्टमध्ये ह्या गावात निवड करावी म्हणून आम्ही पत्र लिहिलं. आम्ही पवार साहेबांना या ठिकाणी आपण बोलवलं, पवार साहेबांचं एक कारण होतं, पवार साहेबांकडनं आपण शिफारस केली आणि आता आपल्या त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याकडनं हा निधी स्कीम मंजूर करायची. हा स्कीम मंजूर करून ती जर केंद्राकडे पाठवली तर केंद्राचे ए I B P किंवा अन्य योजनेतनं आर के व्ही वाय या योजनेतनं त्याला अनुदान म्हणून केंद्र शासन थोडं पैसे देऊ शकतो. तर माझा पाठपुरावा चालू आहे, रोहित दादांना हा विषय माहीतच आहे. आता भाऊ इथं आहे, त्यामुळे अण्णांचा पण आपल्याला साथ मिळेल, तुमची मिळेल की राज्य शासनाकडनं हे प्रोजेक्ट फायनल करायचा, ह्याचे एस्टिमेट करायला आपण दिली, त्याला खर्च मंजूर करायचा, त्या खर्चाला जो चार का पाच लाख रुपये दिले, तर ते पाच लाख का महत्वाचे होते, कारण सर्वे व्हायला पाहिजे होता. ते सर्वे येऊन सर्वे पण करून गेले गेले ना, सर्वे झाला तर प्रोजेक्ट गेला. आता ते दुर्दैवाने त्याचे एस्टिमेट काय ते अडीच तीन लाख रुपये एकर यायला, एवढं काय झालं त्याच्यासाठी मी आता एक बैठक लावतो. एवढं काय एस्टिमेट आलं, एवढं खर्च असं कारण नाही. आपण कधी काय एस्टिमेट तेवढं येते असं म्हणावं लागेल. पण हे बघ, एवढं एस्टिमेट आला त्याचे पण तुम्ही आम्हाला वीस टक्के मागितले तर साठ सत्तर हजार रुपये आम्हाला द्यायला लागतात. आता आमचा बी केलं साठ सत्तर हजार आमचं होतेच की. शासनाकडनं काय मिळालं? त्याचं म्हणणं शासनाकडनं हे मिळालं की ती जी पाईपलाईन होणार आहे, जी पाणी नेण्याची नदीपर्यंत होईल वगैरे असं काहीतरी सांगतात. त्यासाठी एक बैठक लावूया, तुम्ही तो वेळ द्या, कारण तुमच्या पक्षाचे जास्त कार्यकर्ते ह्या ठिकाणी राबतात, मतदान आम्हालाच टाकतात पण पळतात. ग्रामपंचायतीला काय होते ते आता दुर्लक्ष करतो, लोकसभेला तर आमच्यावर राहतात. यावेळी ग्रामपंचायत एकत्र राहतात ते काय जमते का बाप्पा? डॉक्टर साहेब काय जमते का विचारा बघा. ग्रामपंचायत सुद्धा महाविकास आघाडी म्हणून करूया. ह्या थोडं झुकतं माप घ्या, आम्ही मागे सरकतो, तांत्रिक लोकांना मागे सरकार तयार दाखवा. तर तो एक खूप मोठा प्रश्न, कारण ह्या कष्ट करून लोकांनी ह्या ठिकाणी पिकवले आणि हक्काने पैसे घेतलेले आहेत, भांडून घेतले, हक्काने घेतलेले आहेत. चळवळ सुद्धा, शेतकऱ्यांची चळवळ सुद्धा उभी राहत असताना ह्या गावाने खूप मोठे योगदान दिले आणि त्यातनं कधी कधी त्रासही झाला, राजकीय त्रासही झाला, पण शेतकऱ्यांच्या गरजा, मागण्या, अडचणी, अन्याय ह्याच्यावर आवाज उठवायचं काम सुद्धा ह्या गावाने, संघटनेच्या मार्फत, पक्षाच्या मार्फत झालंच, पण गावाने सुद्धा ह्या ठिकाणी साथ दिली. आणि म्हणून ह्या गावाचा हा प्रश्न, जो शारपडीचा प्रश्न आहे, हा मार्गी लावलाच पाहिजे. यासाठी माझा प्रयत्न आहे आणि मी तुम्हाला आश्वासित करतो की निश्चित ह्या ठिकाणी शासनाकडे निधी मंजूर करून शारपडचा विषय एक कास एकटा का असताना हा या ठिकाणी मार्गी आम्ही शंभर टक्के लावणार. रोहित दादा आपल्या पाठीला आहे आणि आता अण्णा आणि देशमुख साहेब आपल्याला मिळाले. ह्याच्या रस्ता, रस्त्याचा खूप मोठा विषय आणि रस्त्याची अजूनही अडचण आहे. त्या काळे रान जे म्हणतो काळमाळ, त्या ठिकाणी तर जायला ऊस काढायला दरवेळी मुरुम टाकल्याशिवाय तिथं हे केल्याशिवाय तो रस्ता ही पण निघत नाही. पानंद रस्त्याची पण अडचण आहे आणि कनेक्टिव्हिटी कसं, आता हायवेवर गाव दिसते तर बरं वाटतं, हायवेवर गाव, हायवेवर गाव, पण काही वस्तीवर लोक राहतात त्यांची पण खूप मोठी ह्या ठिकाणी अडचण आहे. वस्तीवर जातात रानात शेतात जायला रस्त्याची अडचण आहे. साधारणतः तसं आम्हाला कवठेएकंदला यायला कुमठे मार्ग म्हणजे वाईहून सातारा होते, तसं मधनं आम्ही आमचं विस्तृत खोतवाडे करतो, आता आम्हाला कवठेएकंद जवळ पडते, पण तो रस्त्याची जरा अवस्था चांगली नसल्यामुळे तिथून आम्हाला येता येत नाही. तो रस्ता कुठल्या निधीत भरता येतो का, तोही माझा प्रयत्न चाललाय. गावच्या पुढाऱ्यांना नाव ठेवू नका, सगळी माझ्याकडे सारखं येतात. आता खासदार वर्षच झाले, आधी भाषणात एक वर्ष गेलं, आता कामात पुढचे चार वर्ष घालवूया. पण ह्या ह्या रस्त्यात सुद्धा.
हा नागाव कवठेएकंद सुद्धा एवढासा रस्ता आहे, तो बी ती बी परिस्थितीमध्ये रस्ता खूपच खराब झाला. तर नागावच्या रस्त्याला सुद्धा वाट द्यायची, तुमचं मागची गावांची कशी तुम्हाला जोडता येईल त्यासाठी पण पूर्ण रस्त्याचा आराखडा तयार करून मी रोहित दादा बसून डीपीसीच्या माध्यमातून, राज्याच्या बजेटच्या माध्यमातून, आता भाजपचे जरी ह्या ठिकाणी मंत्री पीडब्ल्यूडीचे म्हणजे बांधकाम खात्याचे मंत्री असले शिवेंद्रराजे, तरी पूर्वी ते आपल्या काँग्रेस राष्ट्रवादी पक्षात असल्यामुळे थोडे आपले संबंध असतात त्या, आणि अपक्ष अपक्ष म्हणत जरा बसून त्यांच्याकडनं रोहित दादा पण काका काका म्हणत जाऊन पैसे काढून आणतात. त्यामुळे ते आम्ही दोघं मिळून काहीतरी करून ह्या गावासाठी, कारण ह्या गावाने देशमुख सर मी तुम्हाला सांगतो, मी दोनदा इलेक्शनला उभारलो, एकदा पडलो एकदा निवडून आलो, दोनदाही कुठलं चिन्ह काय गोंधळच होता. मात्र दोन्ही वेळा ह्या गावांनी मागच्या वेळी ह्या वेळी तर जोरदार लीड दिली, म्हणजे अगदी साठ पासष्ट टक्के गाव जेवढं विरोधात सत्ता हे असून सुद्धा ह्या ठिकाणी दिलीच. पण मागच्या वेळी सुद्धा ज्या वेळेला माझ्या पाचशे गावापैकी वट दहा पंधरा गावात लीड होती, सगळीकडे मागे होतो, त्यावेळी सुद्धा कवठेएकंद गावाने मला मागच्या मताने लीड केलेलं आहे. हे जे माझ्यावर प्रेम केलेलं आहे ते कधी वाया जाऊ देणार नाही निश्चितच. या रस्त्याची कामं भले मग त्यासाठी कुठं भांडा लागला, खाजगी निधी आणायला लागला तरी करून ह्या रस्त्यांची आणि हे दोन कामं तरी आपण निश्चित करणार. कारखान्याच्या माध्यमातून तर इंडियाचं अजून एक वर्ष राहिलेलं आहे, पण त्यांच्या माध्यमातून सुद्धा ह्या ठिकाणी जास्तीत जास्त टोळ्या येतील, पुन्हा आपल्या येतील तेही प्रयत्न करणार. आणि तांदूळ प्रसारण आम्ही संचालक घेतले तुमच्या गावाला प्रतिनिधी द्यायचं म्हणून, म्हणून तांदूळ प्रसारण घेतलेलंच आहे. पण ए आयच्या माध्यमातून आपण जे करायचं भाऊ तुमचं चालूच आहे, तुमचा धंदा चालू आहे, व्ही एस I मार्फत आम्ही पण सभासद आहे, आम्ही त्यांची वर्गणी भरतो. ते व्ही एस I मार्फत ए आय साठी जे कृत्रिम जे आपल्याला शेती करायची आहे त्यातनं इंटेलिजन्स मधनं, त्यासाठी सुद्धा ह्या गावासाठी सबसिडी म्हणून त्यांच्याकडनं पण दिली जाईल. ते पंचवीस तीस हजार रुपये एकरी काहीतरी खर्च आहे, तो निम्म्याहून कमी कसा आणता येईल, म्हणजे थोडं कारखाना आम्ही पैसे देऊ, थोडं व्ही एस I कडनं आणू आणि अत्यल्प दरात ह्या ठिकाणी जवळजवळ पूर्ण गाव जेवढी लोक भाग घेतील त्या सगळ्यांसाठी हा ए आयची व्यवस्था करायचा प्रयत्न करून त्यांनी पाण्याची बचत होती, जमिनी चांगल्या राहतात, क्षारपड पण होण्यापासून थांबेल. आणि आपण हे ह्या ठिकाणी प्रकल्प आणतोय. तुमची एखादी वेगळी बैठक काही दिवसात आपण घेऊ, संचालक आपले घेतील आणि जेवढे जेवढे लोक त्यात बांधले जातात त्या सगळ्यांसाठी सुद्धा तो अगदी सॅटेलाइटद्वारे काय आहे, कुठे पाणी कमी पडलं, कुठे खत कमी पडलं, कुठे मातीत काय अंश कमी पडायला लागलाय, ती सगळी माहिती आपल्याला मिळते. शेती पण आपल्याला सोपी होऊन उतारा वाढण्याचा प्रयत्न होतो. आता मला बोलायला लागला, मी सवय नाही बोलायची, मी भाषण खूप करणार, पण अजून मी वक्ते बोलणार आहे, अजून तुम्हाला त्या सगळ्यांचं ऐकायचं आहे.